Akola येथे प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर आणि राजेंद्र पातोडे यांच्या उपस्थितीत आठ ठिकाणी सर्कल बैठका, शाखा नियोजन आणि तिरंगा रॅलीची तयारी. वंचित बहुजन आघाडीच्या नांदेड उत्तर दक्षिण जिल्हा संयुक्त बैठकीत काँग्रेससोबत युती न करण्याचा सूर. लोकसभा व विधानसभा निवडणुकांतील अपमान, उपेक्षा आणि विश्वासघात लक्षात घेता वंचितने यंदा स्वबळावर निवडणूक लढवण्याची कार्यकर्त्यांची मागणी. जातीयवाद्यांच्या मारहाणीत जखमी झालेल्या राहुल पैठणकर या बौद्ध तरुणाची वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली भेट. पोटेगाव सौर ऊर्जा प्रकल्पाला विरोध, वंचित बहुजन आघाडीचा करमाळा तहसील कार्यालयावर मोर्चा. दोन हजार रुपयापेक्षा अधिक युपीआय व्यवहारांवर जीएसटी लावण्याचा विचार नसल्याचे अर्थ राज्यमंत्र्याचे राज्यसभेत उत्तर. सोने चकाकले, सहा वर्षात दोनशे टक्क्यांनी वाढले भाव, चांदी देखील पस्तीस टक्क्यांनी महाग. कॅप्टन शुभमन गिलचं मँचेस्टरमध्ये ऐतिहासिक शतक. शुभमन गिलने कर्णधार म्हणून पहिल्याच कसोटी मालिकेत इंग्लंडविरुद्ध चौथं शतक झळकावलं. पुण्यातील रेव्ह पार्टी प्रकरणी माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांच्यासह सात जणांना अटक, अंमली पदार्थ जप्त. दोन प्राचीन विहारांच्या मालकीवरून थायलंड आणि कंबोडिया देशामध्ये वाद, डोनाल्ड ट्रम्प यांचा दोन्ही देशांना इशारा. युक्रेनचा रशियावर ड्रोनने हल्ला, रशियाच्या इलेक्ट्रॉनिक वॉर मशीन प्लांटला हल्ल्याद्वारे केले लक्ष्य. युक्रेनच्या सीमेपासून पाचशे चाळीस किलोमीटर अंतरावर हल्ला.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.